नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News 24 या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. वणी शहरातील व्यावसायिक, धार्मिक कार्यात नेहमी पुढाकार घेऊन सदैव अनेकांच्या मदतीला धावणारे राजाभैया जयस्वाल, त्यांची पत्नी श्रद्धा जयस्वाल आणि 2 वर्षाची मुलगी काशी राजकुमार जयस्वाल यांचा उत्तराखंड येथे हेलिकॉप्टर क्रॅश होऊन अपघाती मृत्यू झाला आहे. ते उत्तराखंड राज्यात देवदर्शनासाठी गेले होते. केदारनाथ येथे दर्शनासाठी पहाटे ते गेले होते. दर्शन करून परत येत असताना सकाळी हा अपघात झाला. हा अपघात गौरीकुंड आणि त्रिजुगी नारायण दरम्यानच्या जंगलात झाला असून हेलिकॉप्टरमधील 7 जण या अपघातात ठार झाले आहे. यातील तिघे जण वणी येथे असल्याने वणी शहरात शोककळा पसरली आहे. अपघाताचे मुख्य कारण प्राथमिक अंदाजानुसार खराब हवामान असल्याचे सांगण्यात येत आहे. या परिसरात दाट धुके आणि अवकाळी पावसामुळे दृश्यता कमी झाली होती. त्यामुळे हेलिकॉप्टरवरचे नियंत्रण सुटले आणि जंगलात कोसळले असावे असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. राजा जयस्वाल यांची ओळख वणीसह परिसरात शिवभक्त म्हणून आहे. त्यांच्याच पुढाकारातून वणी येथे दिनांक 27 जानेवारी ते 2 फेब्रुवारी 2024ला पंडित प्रदीप मिश्रा यांची शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात आले होते. या कथेत लाखो भाविक सहभागी झाले होते. तर त्यांनीच श्रावण महिन्यात वणी ते शिरपूर कावड यात्रा सुरू केली होती. येत्या जुलै महिन्यात कावड यात्रा असल्याची माहिती त्यांनी वणी न्यूजचे प्रतिनिधी संदीप बेसरकर यांना बोलताना दिली होती. त्यांच्यासह परिवाराचे असे जाण्याने वणी शहरात शोककळा पसरली आहे. राजकुमार जयस्वाल यांचा मुलगा विहान हा पांढरकवडा येथे आजोबाकडे थांबल्याने तो केदारनाथ येथे न गेल्याने तो बचावला आहे. धार्मिक कार्यात सदा पुढाकार घेऊन प्रत्येक कामात पुढाकार घेणाऱ्या एका शिवभक्ताचे असे जाण्याने वणी शहरात हळहळ व्यक्त होत आहे.